बदलापूर शहराला दोन दिवस मुसळधार पावसाने चांगलंच झोडपून काढलं होतं. हाच पाऊस सुरू असताना बुधवारी रात्रीच्या सुमारास बदलापूर पूर्वेच्या गवळीवाडा परिसरात एक भलं मोठं झाड कोसळलं होतं. त्यामुळे या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झालाच, मात्र एक चारचाकी आणि दोन दुचाकींचं मोठं नुकसान झालं आहे. हे झाड बाजूला करण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आलं होतं. मध्यरात्री कोसळलेलं झाड आणि धोधो पडणारा पाऊस हे अग्निशमन दलाच्या जवानांना अडथळा ठरणारं होतं. मात्र पावसाची तमा न बाळगता अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली फायरमन अजित गुरव, रत्नाकर जावळे, शंकर फुलोरे, स्टीफन मेहत्रे यांनी अथक परिश्रम घेत कटरच्या साहाय्याने झाडाच्या फांद्या कापून झाड बाजूला केलं. दोन तासांच्या अथक परिश्रमानंतर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना झाड बाजूला करण्यात यश आलं. रात्रभर केलेली ड्युटी आणि दुसऱ्या दिवशी उल्हास नदीला आलेल्या पुरामुळे दिवसभर कार्यरत असलेले अग्निशमन दलाचे कर्मचारी यांनी बदलापूर शहरात पूरपरिस्थिती आणि उद्भवलेल्या आपत्तीला मात दिली. चोवीस तास सेवा देणे हे अग्निशमन दलाच्या जवानांचे कार्य असले तरी धोधो पावसात काम करणाऱ्या जवानांना कमेंट्सच्या माध्यमातून एक सलाम तर बनतोच. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.